तेहतीस वर्षीय सतीश खेडकर हा काही दिवसापासून आपल्या पत्नीवर लक्ष ठेवून होता. नवरा कामाला गेला की पत्नी घरात नसायची. कधी कधी पत्नी घरात असली की कुणीतरी घरी यायचं. याची माहिती बऱ्याचदा मित्रांनी सतीशला दिली. त्याला पत्नीवर पूर्णपणे विश्वास होता. शेवटी त्याने एक दिवस कामावरून सुट्टी केली. नेमकं त्याच दिवशी पत्नी बाहेर पडली आणि इथेच घात झाला. नेमकं पुढे काय घडलं ते पहा. पत्नी बाहेर पडताच त्याला चांगलाच संशय आला. पाथर्डी तालुक्यातील एकनाथवाडी येथे शुक्रवारी पहाटे जेवत असताना अचानक ठसका लागला. पत्नीने पतीला पाणी आणण्यास सांगितलं. यावेळी मला पाणी आणायला सांगते म्हणून पतीला राग आला. राग अनावर झाल्याने नवऱ्याने थेट बायकोच्या पाठीत आणि गळ्यावर कात्रीनं खचाखच वार केलं. पत्नी राणी जोरजोरात ओरडत होती. आवाज ऐकून दोन चिमुकलं मुलं जागी झाली. आई रक्ताच्या थारोळ्यात पडलेली मुलं रडत रडत आईजवळ आली. रक्ताच्या थारोळ्यात आईनं मुलाला आपल्या खुशीत घेतलं आणि काही काळाच्या आतच राणीनं जागीच जीव सोडला. यावेळी निर्दयी बापाला दया देखील आली नाही. तो तिथून थेट घराबाहेर पडला. सकाळी सहा वाजता दूधवाला घरी आला. मुलांचं रडणं पाहून तो घरात आला. महिलेला रक्तात पाहून तो जोरजोरात ओरडू लागला. हा आवाज ऐकून आजूबाजूचे लोक धावून आले आणि परिसरात एकच खळबळ माजली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. रक्तबंबाळ झालेल्या महिलेला रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केलं. पुढील तपास पोलीस करत असून राणी सतीश खेडकर असं मृत महिलेचं नाव आहे.